नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota Pudhari Bigg Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, नवीन नवीन शेतकऱ्यांसाठी, तरुणांना जोडधंद्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण कायम शेतीबाबतचे व्हिडिओ करत असतो. आत्ता सध्या सुद्धा आपण आपल्या पेरूच्या रानात आहोत, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आता हे पहा, आपल्या पेरूला पिशवी लावायचं काम चालू आहे. आणि विशेष म्हणजे काल काही हारी लावल्या होत्या, आज राहिल्या होत्या. हे यूपीचे दादा ते आहेत. पहाटे किती वाजता काम चालू किया भाई आपने?
कल
कल किया, लेकिन सुबह कितने बजे काम किया?
सुबह 7 बजे।
सुबह 7 बजे, 7 बजे. आणि आत्ता त्यांनी जेवण ते केलंय, म्हणजे सकाळी लवकरच आलते, आता बागंतीनं आवरत आलेले आहे. आणि कसं बांधतात पेरू तुम्ही? एक पेरू?
एक पेरू बांधते हैं हम लोग 60-70 पैसा।
70 पैसे पेरू बांधतायत एक. आणि राहतात वगैरे मालका तिकडेच राहतात. आणि विशेष म्हणजे हे बघा, एकदम कसं व्यवस्थित प्रोफेशनल काम आहे. एक पेरू सुद्धा कुठं राहत नाही, काही नाही. आणि कुटुंब त्यांचं कुठे आहे भाई? आपका कुटुंब किधर है?
यूपी ये बैंक नाथ लोनी।
फैमिली? कितने महीने हुआ महाराष्ट्र में?
महाराष्ट्र में 6 महीने।
6 महीने?
हाँ।
आणि यूपी में कब जाते हैं?
यूपी में होली में जाएंगे।
होली में?
हाँ।
और वापस?
वापस 10 दिन के बाद।
10 दिन के बाद?
हाँ।
चलन जाते हैं का घर को? पैसा जाते हैं?
हाँ, पैसे लगाते हैं बराबर। हाँ हाँ, फोन पे, गूगल पे, यूपीआई से बराबर लगाते हैं पैसे।
बराबर लगाते हैं ना? शादी हुई है क्या आपकी?
हाँ, एक लड़का है।
लड़का है क्या? आठवण नहीं आती है? आठवण
नहीं।
नहीं, काम चलता है ना दिन रात।
हाँ, बस काम।
अरे बच्चा, अरे भाई आओ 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 आओ. सबसे प्यारा लड़का है हमारे टीम में, सबसे प्यारा लड़का है.
आओ आओ।
ओ कोई भी हो. हाय हाय,
कैसे हो?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. काम क्या?
और बताओ, क्या हम फॉर्म लगाते हैं?
हाँ लगाओ ना जल्दी जल्दी. क्या है?
तब जय साहब तुम भगाए हैं।
नहीं, अरे नहीं नहीं भाई,
देख ले गाइस, सबको भगा देना।
नहीं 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 भाई भाई, भाईची हार मागं राहिलेली आहे तरी भाई तुम्हाला हाय करायला आलता.
ये प्यार है।
मित्रांनो, म्हणजे बघितलं का, कष्ट तर करतात, पण यांच्याकडे बघून खरं जीवन जगण्याचा आनंद येतो. ऊर्जा किती असावी माणसाच्या अंगात, हसून खेळून काम करतात. आणि आपली पोरं थंडीत आहे, गारठ आहे. भाई आपको ठंडी नहीं लगती?
नहीं,
लगती है, लेकिन क्या करना पड़ेगा?
मजबूरी है, बीवी बच्चों के लिए कमाना पड़ता है।
हाँ, मजबूरी है ना.
आप लोग जानते
आप अपनी ठंड देखें तो बीवी बच्चे कैसे रहेंगे घर पे।
बंद करो तो ब्लॉक करो।
हाँ ब्लॉक करो ना, ऐसा मत करो यार भाई, ब्लॉक क्यों करे हमको?
अरे यार फॉलो करें।
हाँ फॉलो करो, फॉलो करो, फॉलो करो बोलो.
फॉलो करो, लाइक करो, कमेंट करो.
हा कमेंट करो. आणि या तरुणांना आपण अनेक पाठिंबा देण्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, एकच शिकायचंय, जीवन हे संघर्ष केला पाहिजे.
कुमारी 96821।
आणि चॅनल आमचा आणि प्रमोशन तुमचं. क्या भाई ऐसा मत है यार.
ये चीटिंग करता है।
हाँ चीटिंग चीटिंग, बहुत चीटिंग. ठीक है चलो, चीटिंग तो चीटिंग, पण ठीक है. पण भाई बहुत अच्छा काम किया आपने, बहुत अच्छा, बहुत अच्छा, दिल खुश हो गया.
हाँ?
और किसी को फॉर्म लगवाना हो पेरू में तो संपर्क कर,
हाँ, भाई को संपर्क करे, ऐसा ही फॉर्म लगेगा भाई आपको.
एक नंबर का काम करके देंगे.
हा, एक नंबर का. तर मित्रांनो, कुणाला जर कुणा फॉर्म बसवायचे असतील शेतकरी मित्रांनो पेरूमध्ये, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतो. आपण सर्वांनी फॉर्म बसवायचे असतील तर संपर्क करा. चांगली पोरं आहेत, होतकरू पोरं आहेत आणि विशेष म्हणजे मेहनतीने करतात आणि शेतकऱ्याला कुठलाही त्रास नाही यांचा. जसं असेल तसं राहतात. आपण जे जेवण देऊ ते खातात. म्हणजे एखादं काय म्हणतात, आम्ही युपीचे आहेत, राईस म्हणजे राईसच पाहिजे असं त्यांचं काय नसतं. आपण रोटी भाजी सब्जी जे चाहिए वो मिळते. तर मित्रांनो, या मेहनती पोरांना खरंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.